जळगावकरांसाठी एक आनंदाची बातमी असून केंद्र शासनाच्या उडान योजनेअंतर्गत लवकरच जळगाव विमानतळावरून हैदराबाद, गोवा, पुण्यासाठी विमानसेवा सुरू होणार आहे. यासाठी फ्लाय 91 या विभागीय कंपनीला भारत सरकारच्या नागरी विमान वाहतूक मंत्रालयाअंतर्गत Director General of Civil Aviation अर्थात डीजीसीए कडून दिनांक 6 परवानगी मिळाली आहे. आठवडाभरात विमानसेवेचे वेळापत्रक जाहीर केले जाणार असल्याचे सांगितले जात आहे. मागील गेल्या 3 वर्षापासून जळगावची विमानसेवा बंद पडली आहे. विमानसेवा अचानक बंद झाल्यानंतर जळगाव विमानतळावरून कुठल्याही विमान कंपनीतर्फे विमानसेवा सुरू करण्यात आलेली नव्हती. गेल्या वर्षी उडान योजनेच्या तिसऱ्या राऊंडमध्ये नवीनच स्थापन झालेल्या फ्लाय 91 या विमान कंपनीने जळगावहून एकाच वेळी पुणे, गोवा, हैदराबादसाठी विमानसेवा सुरू करण्याची तयारी दर्शवली. परंतु केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड राज्याच्या निवडणूक प्रचारात अडकल्याने कंपनीला एअर ऑपरेटर प्रमाणपत्र मिळण्यासाठी विलंब होत आहे. अखेर सर्व परवानगीनंतर नागरी विमान वाहतूक मंत्रालयाच्या Director General of Civil Aviation बुधवारी प्रमाणपत्र दिले.
सुनील पाटील यांचा report, Buland Police Times, Jalgaon.